नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. सर, आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, आपण पाहत आहात Smart AJ News Solapur. मंद्रुपमध्ये कृषी प्रदर्शनाचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची गरज, आमदार सुभाष देशमुख यांची प्रतिपादन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे श्री मळसिद्ध यात्रेनिमित्त आयोजित कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. यावेळी बोलताना आमदार सुभाष देशमुख यांनी पारंपरिक शेती परवडणारी राहिलेली नसून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेती अधिक फायदेशीर ठरेल असे स्पष्ट मत व्यक्त केले. मंद्रुप येथे दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी या तीन दिवसांसाठी मळसिद्ध यात्रा कमिटीच्या वतीने हे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कृषी प्रदर्शनामध्ये विविध आधुनिक शेती अवजारे, ट्रॅक्टर, सुधारित बियाणे, औषधे तसेच नव्या शेती तंत्रज्ञानाचे स्टॉल शेतकऱ्यांचे विशेष आकर्षण ठरत आहेत. यावेळी माजी आमदार राजन पाटील म्हणाले की शेतीचे क्षेत्र मर्यादित होत असताना उत्पादन वाढवणे गरजेचे आहे. यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार बियाणे आणि योग्य नियोजन आवश्यक आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष ॲड राजेश देशमुख यांनी सांगितले की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची माहिती मिळावी या उद्देशाने पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांच्या संकल्पनेतून हे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमास धार्मिक, सामाजिक, प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कृषी प्रदर्शनाला शेतकरी बांधवांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असून अधिकाधिक शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
वर्षी. आणि आज आपण बघतो इथं त्या एका वाक्याला स्वामींच्या, तर स्वामी म्हणजे आमचे गुरुच आहेत, त्या गुरुंच्या वाक्याला आज एवढं महत्व आलं आणि एवढी जागृत अवस्था प्राप्त झाली की सगळं पूर्ण जो परिसर आहे तो अगदी यात्रेनिमित्त यात्रेमय होऊन गेलेला आहे. या ठिकाणी आपण आता बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी वाढ उत्पन्न वाढीसाठी जे काही साधनं संसाधनं उपलब्ध आहेत त्या सर्वांना आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा लाभ आपण इथं घेतला तर बरं होईल. कारण काय, आपण बघतो दरवर्षी ही यात्रा म्हणजे हा प्रदर्शन जे आहे कृषी प्रदर्शन दरवर्षी सोलापूरला होतं. सोलापूरला प्रत्यक्ष जाऊन बघणं आणि इथं जाता येता बघणं ह्याच्यामध्ये फार फरक पडतो. त्यामुळं की इथं आपण जे प्रदर्शन भरवलं तर शेतकऱ्यांना बरं पडेल. अगदी थोड्या खर्चात जाता येता सुद्धा ते प्रदर्शन बघू येतील.
मला असं वाटतं ह्या प्रदर्शनाचं एक निमित्त आहे. राजेश मालकाला विनंती राहणाऱ्या भविष्य काळामध्ये पहिलं वर्ष आहे, अनेक आपल्याकडनं त्रुटी राहण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षाप्रमाणे आपण त्यांना सर्व पुरवठा करू शकलो नाही. मला असं वाटतं की आपण सुद्धा अनेक वेगवेगळ्या ठिकाणचे प्रदर्शन पाहावे.
आपल्याला जर हा मंद्रुप मळसिद्ध आपल्या यात्रेच्या निमित्तानं त्याचा जर ब्रँड करायचा असेल, त्याला सातत्य ठेवावं लागणार आहे तुम्हाला. आणि सातत्य ठेवून अनेक प्रदर्शनं बघून तिकडच्यापेक्षा आमच्याकडे काय चांगलं करता येईल, माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्यासाठी मार्गदर्शनाची अत्यंत गरज असते आणि तो पुण्यासारख्या ठिकाणी जाऊ शकत नाही. स्वाभाविकपणे तुम्ही म्हणल्याप्रमाणे कमी खर्चात जाता येता इथं मिळू शकते. मग शेतकऱ्यांना प्रबोधन असेल, मशागतीचं असेल, पिकाचं प्रदर्शन असेल, उत्पादन वाढीचं प्रदर्शन असेल, प्रक्रिया उद्योग असतील. कारण व्हॅल्यू ॲडिशन केल्याशिवाय भविष्य आपल्याला उज्ज्वल नाही. सुदैवाने केंद्र सरकार असेल, राज्य सरकार, ह्या प्रक्रिया उद्योग वेगळ्या सबसिडी अनुदान मोठ्या प्रमाणात आहे, व्याजाच्या अनुदानाच्या योजना आहेत. मला असं वाटतं ह्या योजना सुद्धा आपण या शेतकऱ्यांना मार्गदर्शनाच्या रूपाने सांगितल्या गेल्या पाहिजे. कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल ह्याचा सुद्धा आपण शेतकऱ्याला जरा मार्गदर्शन केलं पाहिजे. विविध पिकं सुद्धा घेतली पाहिजे. आपल्याकडे एक
आणि इच्छा असली, कर्तबगार माणसं बरोबर असली आणि परमेश्वराच्या मनात असलं तर कुठलंही काम यशस्वी व्हायला फारसा वेळ लागत नसतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हटलं तर आजचं हे प्रदर्शन आहे. कृषी प्रदर्शन भरवलंय, मला वाटतं आठ पंधरा दिवसामध्ये हा सगळा पंधरा दिवसामध्ये कृषी प्रदर्शन भरवलंय. आपल्या गावातल्या लोकांना बोलून एखादा कार्यक्रम करायचा म्हणलं तर पंधरा दिवसात होतो का नाही अशी शंका असते. मला ते काम आहे, मला ते काम आहे, मी इकडे चाललो, मी तिकडे चाललो, अशा अनेक कामात व्यस्त असतो आपण. परंतु इथं सगळ्यांनी मनात आणून हे कृषी प्रदर्शन इथं आयोजित केलं की ज्याची आज आवश्यकता आहे. कृषी क्षेत्रामध्ये क्रांती केली पाहिजे आहे. आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहण्याची क्षमता असताना सुद्धा आपण या तंत्रज्ञानाचा उपयोग करत नाही, आपण त्याला उद्योग म्हणून करता पाहत नाही आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये यशस्वी होत नाही. आणि अशा कालखंडामध्ये ग्रामीण भागामध्ये राजेश भाऊ साहेबांनी या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन भरून याच्यातून शेतकऱ्यांनी वेगवेगळे ज्या शेतीला मजूर कमी लागावा म्हणून करता अनेक अवजारं राज्यामध्ये देशामध्ये येत आहेत, बरोबर ना? त्याचं प्रदर्शन या ठिकाणी भरून आपण शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम केला आहे. इथल्या मी शेतकऱ्यांना, या परिसरातल्या शेतकऱ्यांना या प्रदर्शनाचा लाभ घेऊन याच्यातून आपण आपल्या वैयक्तिक, आपल्या भागातलं, आपल्या सरकारच्या फायद्याचं जे काय असेल ते घेण्यात.
Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी आमच्याशी संपर्क साधा.